नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल? महाराष्ट्राच्या राजकारणात हा प्रश्न खूप महत्त्वाचा बनला आहे. दरम्यान मुख्यमंत्रीपदासाठीचा चेहरा लवकरात लवकर जाहीर करा, असे स्पष्ट शब्दात उद्धव ठाकरे यांनी आज सांगितले आहे. दरम्यान शरद पवार आणि पृथ्वीराज यांनी याची घोषणा करावी, असे ते म्हणाले आहेत. मी सहकार्य करण्यास तयार आहे. मी स्वतःसाठी लढत नाही, असे उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले आहेत. मी आता महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्रीपद सोडले आहे. महाराष्ट्रापुढे झुकण्याचे धाडस कोणी करू शकत नाही. आजच्या बैठकीला पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवारही उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी मंचावरून नाना पटोले यांचे नाव न घेत तुम्हाला ज्याला मुख्यमंत्री बनवाल त्याला मी उघडपणे पाठिंबा देईन, असे सांगितले आहे. फक्त जागावाटपावरून भांडू नका. तत्पूर्वी संजय राऊत म्हणाले होते की आमची शरद पवारांशी चर्चा झाली आहे. अजित पवार सोडले आम्ही सर्वांना घेऊन जाऊ शकतो. एवढेच नाही तर आजच्या सभेत उद्धव ठाकरेंनी जोरदार गर्जना केली. महाराष्ट्राला वाचवण्याची ही वेळ असल्याचे ते म्हणाले आहेत. महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवण्यासाठी हा लढा आहे. जे महाराष्ट्र लुटायला आले आहेत त्यांच्याशी लढायचे आहे. महाराष्ट्राच्या हिताचे रक्षणही करेन. आपल्या मित्रपक्षांच्या अधिकाऱ्यांची खूप दिवसांपासून बैठक घ्यायची होती, असे उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. आज तो योगायोग झाला आहे. निवडणूक आयोग आज पत्रकार परिषद घेत आहे. त्याला निवडणुकीच्या तारखा जाहीर करायच्या आहेत. आम्ही तयार आहोत. ते म्हणाले की लोकसभा निवडणुकीत आम्ही आमच्या राजकीय शत्रूंचा पराभव केला. ती निवडणूक संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी होती. एवढेच नाही तर राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील म्हणाले की उद्धवजींनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्व एकत्र राहिलो तर आपले सरकार स्थापन होणार आहे. तर सुप्रिया सुळे म्हणाल्या की दिल्लीतील परिस्थिती बदलली आहे. मी महाविकास आघाडीच्या नेत्यांना विनंती करतो की जो काही निर्णय घ्यायचा आहे तो लवकर घ्या. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. आमचा प्रवास सुरू झाला असून आम्हाला लोकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. मात्र महाविकास आघाडी मित्र समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी आजच्या बैठकीला उपस्थित नव्हते. मिळालेल्या माहितीनुसार बैठकीत अबू आझमी यांचे नाव घेण्यात आले आणि ते काही वेळाने येतील असे सांगण्यात आले, मात्र ते आले नाही.